टाकलेलंच ना.
घे ना.
काही नाही होत त्याला.
झालं का?
आज त्रिशूचं बोरनान करायचं आहे. आम्हाला डेकोरेशन करायचं आहे, पण त्रिशूची इकडे बघा काय चाललंय. त्रिशा, त्रिशा इकडे बघ, तिला काय करते ग? हा काय करते मग? आता मला हे सगळं ना इथून हे काढायचंय, दुसरीकडे ठेवायचंय, कारण तिथं मला थोडंफार डेकोरेशन करायचंय. तर चला मग तिथला आता राडा आवरते. सगळं बेडवर तर टाकूनच ठेवलं हिने. सगळं राडा राडाच असतंय आमचं. आवरायचं परत राडा करायचं, हेच चालू असतंय. सांगायचं राहिलं की हे ना त्रिशूच्या बाप्पाला वॉच मिळाली आहे कंपनीमधून गिफ्ट. मस्त आहे. ह्याचं आहे, आता मी खोलून नाही दाखवत. त्रिशूचं मला बोरनान करायचं होतं, तर तिथे ना मला डेकोरेशन करायचं होतं. त्यासाठी मी तिथून ना जागा मोकळी करून घेतली आणि लगेच हे मुरमुरे चॉकलेट वगैरे सगळे एकत्र करून घेणार होते. मी तर पहिल्यांदाच त्रिशूचं बोरनान करणार होते, मला तर काही एवढं माहिती नाही. मी असंच रीलमध्ये बघून बघून करायचा प्रयत्न करत होते. तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं आहे ते. त्यानंतर मी इथे गोल गोल ना बोर वगैरे लावून बोर आणि ना असं गोल गोल लावून घेणार आहे. काय बाळा? मी पहिल्यांदाच करते त्रिशूचं बोरनान. अशा प्रकारे ठेवून दिलेले आहे चॉकलेट आणि बोर. आणि नंतर त्यानंतर ना मिक्स करून करणार. आता मी हे जुगाडू डेकोरेशन करणार आहे. त्रिशूच्या बड्डेला आणले होते, एक्स्ट्रा झालेले, ते लावणार आणि त्याच्यावर पतंगा चिकटवणार. चला तर मग लावते आता.
त्रिशूच्या बड्डेच्या टायमालाच या झिरमिळ्या आणलेल्या होत्या आणि या एक्स्ट्रामध्ये होत्या, तर मी तसंच ठेवून दिलेली होती. म्हणलं चला आता तरी या वापरून घेऊ. आणि मी इथे ना एक झिरमिळी घेतलेली होती. म्हणलं चला आता आपण जास्त काही नाही पण थोडंसं डेकोरेशन करायचं होतं. मग मी छोट्या छोट्या ना पतंगा पण आणल्या होत्या, त्या पण लावून घेतल्या. पण ना परत मग त्रिशूच्या पप्पांनी दुसरे पतंग वगैरे घेऊन आलेले होते, त्या पण लावल्या. मग कसं झालं होतं डेकोरेशन नक्की सांगा. पहिले मी रेडी झाले, आमचं डेकोरेशन अधुरं आहे. त्रिशूचे पप्पा इथं नाव लिहितात ते है ना. आता त्रिशूला रेडी करते. आमचं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे.
पाणी आणू का तिकडे दे.
हातपाय धुवून द्या ना त्याचे. आ
बस. हा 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 दीदी तू बी बस, तू जा इथं जा.
जा
जा तू पण जा तिकडून जा.
तशा किती एकत्र खेळतात ना, काय झालं?
खाल्ले की उठू नको.
आता तू टाक आता.
किती वेळ टाकायचे?
किती वेळ टाकते?
एकदा टाक.
मला काय माहिती? आराचं केलं ना.
सगळ्यांना पूर्ण असं टाका, व्हिडिओ काढा.
ह्याच्यात मोठ्या पाट्या गमेल्यात बसायचं ना.
अरे थांब इकडे साईडला.
काय?
झालं तुझं सर.
गमेल्यात बसवतात ना.
कोणाला काय नाही, असं टाकतात खाली.
हा, पिल्लू बस ना बाई. बस ना, अशा अशा बसा.
इकडे बघ. ए, धर.
तिला गोळा करू दे आणि
बस दीदी, खाली बस.
बस बस ग.
बस खाली बस. बस लवकर चल. मांडी घाल.
मांडी घाल छान.
खुर्चीवर उभे वा. आज आरूचं पण बोरनान होतं, तर मी तिकडे पण जाऊन आलेली होती आणि मला सगळं काही शूट करायला जमलं नाही, त्यासाठी सॉरी. परत कधीतरी मी तुम्हाला सगळं दाखवणार. आणि त्यानंतर ना मला करायचं होतं स्वयंपाक, तर मी ते स्वयंपाकाला लागलेली होती. त्रिशू इकडे मस्त खेळत होती. ही त्यांची त्रिशू उभं कर त्याला, उभं कर. अगं बाई करते ग माझी गुडिया.
पिशवी फोडतो बघ आता.
कशाला फोडतोय आता? तुम्ही लहान आहे हो? अं? हो करतोय.
मग काय बोट उभं राहिले.
vlog आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून जा. भेटू अशाच आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.